सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करतो मांडाखळी विकास अभियानाच्या माध्यमातून आणि लोकसहभागातून मांडाखळी गावाला पाणीदार बनवणारे जलदूत जिजाऊ ज्ञानतीर्थ शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव आदरणीय nitin lohat सर. सरांना विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
सर्वांना नमस्कार. आजच्या या कृतज्ञता सोहळ्यासाठी मंचावर उपस्थित असलेले आमचे गुरु, कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय इंद्रजित भालेराव सर, आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी व मुख्य मार्गदर्शक माननीय श्री चंद्रकांत दळवी सर, चेअरमन रयत शिक्षण संस्था सातारा तथा संस्थापक अध्यक्ष सत्व फाउंडेशन, प्रमुख उपस्थितीमध्ये श्रीयुत सुरेश खानापूरकर सर, ज्येष्ठ भूगर्भशास्त्रज्ञ व शिरपूर पॅटर्नचे जनक, श्रीयुत हरीश बुटले सर, संस्थापक अध्यक्ष साध माणुसकीची फाउंडेशन. त्याचबरोबर आजच्या या कृतज्ञता सोहळ्यामध्ये ज्यांचा आपण विशेषत्वानं सत्कार करणार आहोत असे आमचे मार्गदर्शक आदरणीय omprakashyadav साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर, त्यांच्या सौभाग्यवती आदरणीय माननीय सौ श्वेताताई यादव मॅडम, प्राचार्य ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र कोल्हापूर, आमचे मार्गदर्शक आदरणीय नानासाहेबजी कदम साहेब, विशेष कार्य अधिकारी मंत्री इतर मागास बहुजन कल्याण मंत्रालय मुंबई, त्यांच्या सौभाग्यवती आदरणीय सुवर्णाताई कदम मॅडम, तसेच सभागृहात उपस्थित असलेले सर्व मान्यवर मित्रो, आजचा हा जो कृतज्ञता सोहळा आहे हा आपण मुद्दामहून या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मंचावर बसलेले जे दोन अधिकारी आहेत, सर्वप्रथम ते परभणी आणि हिंगोली, जसा परभणी आणि हिंगोली पूर्वीचा एकच जिल्हा होता, एका अर्थानं ते परभणीचे सुपुत्र आहेत. आणि आपण जगभर इतरांची भरपूर स्तुती करतो, भरपूर तारीफ करतो, त्यांचं कौतुक करतो, परंतु आपल्या अवतीभोवतीसुद्धा प्रेरणादायक जे व्यक्तिमत्व असतात, जे विकासाची एक भूमिका घेऊन अधिकारांचा वापर करत असतात आणि त्यांना नियोजित मिळालेल्या वेळेमध्ये त्यांच्याकडे असलेल्या अधिकारातून आमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना प्रेरणा देतात आणि खऱ्या अर्थानं ग्रामविकासाचं, जनकल्याणाचं काम करण्याचा प्रयत्न करतात.
शाबासकीची आणि कौतुकाची गरज यासाठी असते की आपण करत असलेल्या कामाचं कौतुक व्हावं, आपण करत असलेल्या वेगळ्या काहीतरी गोष्टींचं कौतुक व्हावं, ही अत्यंत नैसर्गिक भावना आहे. आणि जर शाबासकीची कौतुकाची थाप मिळाली, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांचं जर कौतुक झालं तर येणाऱ्या काळामध्ये उरलेल्या आयुष्यात याहीपेक्षा अधिक उत्तम काम करण्याची एक प्रेरणा त्यांच्या अंगीसुद्धा निर्माण होत असते. आणि हाच एक शुद्ध हेतू ठेवून आपण या दोन्ही मान्यवर अधिकाऱ्यांचा आपल्यासमोर, आपल्या सभागृहात, आपल्या माणसासमोर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कृतज्ञता सोहळा आयोजित केलेला आहे. परभणी आणि हिंगोली तसं पाहिलं आपण मराठवाडा सातत्यानं मागास आहे अशी चर्चा करतो आणि विशेषत्वानं सुपीक जमीन, भरपूर पाणी असून सुद्धा नियोजनाच्या अभावामुळे बऱ्याचदा आपल्याला ही जे काही स्टॅम्प लागलेला आहे मागास असण्याचा, हा पुसण्याचा काही लोक जाणीवपूर्वक प्रयत्न करत असतात. यादव साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर परभणी जिल्ह्यातलं मांडाखळी असो, पडेगाव असो, पोखरणी असो किंवा त्यांचं स्वतःचं रामपुरी गाव असो, आमच्या दुधाटे साहेबांचं देऊळगाव असो, असे अनेक गावं आहेत. त्यांच्या मार्गदर्शनानं, त्यांच्या प्रेरणेनं ही गावं वेगळ्या चळवळीमध्ये रूपांतरित झालेली आहेत. मांडाखळीच्या बाबतीत सांगायचं झालं तर 2016ला मांडाखळी जवळपास ड्राय झाल्यात जमा होतं. म्हणजे अक्षरशः आमचे काही कार्यकर्ते गावकरी इथं उपस्थित आहेत, तर एकाही विहिरीला ग्लासभर सुद्धा पाणी निघायचं नाही अशी परिस्थिती होती. परंतु यादव साहेबांच्या प्रेरणेतून, त्यांच्या मदतीतून अनेक शासकीय योजना, अनेक CSR, अनेक माणसं जोडल्या गेली. इवन खानापूरकर सर जे आज मंचावर उपस्थित आहेत, जे की शिरपूर पॅटर्नचे जनक आहेत, त्यांनी 2 वेळेस मांडाखळीला भेट दिली आणि त्यांच्याही तंत्रशुद्ध मार्गदर्शनाखाली मांडाखळीमध्ये जलसंधारणाचं एक अप्रतिम काम, माथा ते पायथा ज्याला आपण म्हणतो, समग्र जलसंधारण, याचं काम आम्ही सर्वजण मांडाखळीकरवासी करू शकलो. त्याचं श्रेय खऱ्या अर्थानं यादव साहेबांना जातं. यादव साहेब, आज आम्ही जे पाणी पितोय, आमची गुरंढोरं जी पाणी पितायत, आमचे जे वनस्पती आज त्यांची तृष्णा भागते, त्याच्यामागे तुमची प्रेरणा फार मोठी आहे. तुम्ही जेव्हा वाशिमला होता तेव्हा मी आणि विलास पानखेडे सर आम्ही दोघंजणं 2016ला रखरखत्या उन्हामध्ये आपल्याकडं आलो होतो आणि त्यावेळेस तुम्ही जी तिथलं जे जलसंधारणाचं काम आम्हाला दाखवलं आणि वेगवेगळ्या योजनांना जोडून दिलं. बेभान होऊन काम करणं हा वेगळा विषय असतो आणि अभ्यासपूर्वक प्लॅनिंग करून काम करणं, त्याचे रिझल्ट खूप दूरगामी असतात. याच्यात कुठेही स्वतःची प्रशंसा करणं हा हेतू नाही आहे, परंतु अशा पद्धतीनं जर आपण खऱ्या अर्थानं समाजापर्यंत पोहोचू शकत असू आणि अधिकाऱ्यांचा रोल किती मोठा असतो हे आम्हाला खरं तर यादव साहेबांच्या माध्यमातून कळालेलं आहे.
आम्ही कदम साहेबांना पण अनुभवलंय. आज मंत्रालयामध्ये जरी ते कार्यरत असले तरी सातत्यानं घार हिंडते आकाशी लक्ष तिचे पिलापाशी म्हटल्यासारखी त्यांची अवस्था आहे. असा कदाचित एखादा 15 दिवस जात नसतील कदम सरांचं माझं एखाद्या वेळेस मेसेज किंवा बोलणं होत असेल, प्रत्येक वेळेस काळजीपूर्वक सर गावाकडं काय चाललंय, काय करतायत आपली लोकं, आपल्याला हे करता येईल का, आपल्याला नवीन काय करता येईल, वाचन चळवळ कशी निर्माण करता येईल, गावामध्ये शांती कशी, सौहार्द कसं निर्माण करता येईल, अशी एक तळमळ असलेला अधिकारी आज मंत्रालयात बसून जरी असला तरी सातत्यानं गावाकडच्या माणसांची काळजी करणारा, आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना उभारी देणारा, त्यांची ताकद वाढवणारा, समाजामध्ये चांगल्या वाईटाचं जे काही अस्तित्व आहे त्याच्यामध्ये कोणाला कशा पद्धतीनं आपण बॅकिंग केलं पाहिजे, एक शुद्ध भावना, एक प्रगतीकडे नेणारी जे काही विचार आहेत ते आम्हाला कदम साहेबांच्या माध्यमातून अनुभवायला मिळतात. बोलण्यासारखं भरपूर आहे, मला नियोजित 5च मिनिटं वेळ दिलेला आहे. आपण सर्वजण सभागृहात उपस्थित झालात, आयोजक म्हणून, संयोजक म्हणून मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. सर्व मान्यवर या ठिकाणी पुढे बोलणार आहेत. मी माझी 2 शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.